आंब पण आणले.
बघू शकता आंबा पण आणले ना, काजू पण आणले. हे बघू शकता मंदिर गणपतीपुळेला. कसे आहे तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता चाललो आहे आपण फिरायला कुठेतरी, म्हणजे पुढे जाऊन सांगेन तुम्हाला कुठे चाललो आहे, पण नॉनस्टॉप गणपतीपुळे करायचं आहे आपल्याला. बघू आता पोचतो का गणपतीपुळेला. आता वाजलेत अडीच वाजलेत, तर चला बघूया. आहे फॅमिली आहे सोबत. चला निघलो आता. इकडं आहेत बारकी आहे, असं कॅन्सल झाली
जांभली होत दादा जांभला करायला.
मामीला. मग जाऊ द्या, तुम्ही कॅन्सल झाला तर जांभळा करा येसपर्यंत. आंब बिंब नेऊन काढून ठेवा मग आता.
हा नाही, तुम्ही आता घे जाऊन घेऊन या आम्हाला आंबे बिंबे आणा.
आंब बिंब काढून ठेवा. नका आपला घरासून आंब घाला.
यांचं पिकले ना आंब वरती पिकले.
Bye Bye.
bye.
Bye bye.
कुठली भेटली तुला?
तिथं होती बसलेली, ती भेटली आणली.
कुठली बाय बघितलं गणेश नगरची?
इथली ना तिकडची होती.
चला आता निघालेलो आहे आम्ही. अरे अप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया उंदीर मामा की.
जय गाई. चला आता निघाले, let's go. आता डायरेक्ट बघूया कुठं थांब स्टॉप घेतो आपण. तर गाईज आता चहा प्यायला थांबलो मस्त पैकी. चायची तलब आली सगळ्यांना. इकडं बघा सगळे आहेत.
किती वाजले? साडेसात वाजता.
मामीला मामी चहा प्यायचा बोल.
हो.
चहाची तलब,
चहाची तलब आली.
चहाची तलब आली. चला मना खोलला कोणता. गाईस बघा इकडं बघा, याला धोका किती जोरान केलं तर असा उलटा पारला मग ह्यो. काय व्हायचं. गाईस फिंगर चिप्स आले, पण कसं टाकायचं नसतं अर्धे वाटी. तुम्ही खाऊ शकता, मी पण खाऊन टेस्ट करतो कशी. त्याला खा रे गीत खा.
चटणी कसं खायचा? कसं ना
टॅमॅटो.
खाले मी नाही.
गाईस आमचा बर्गर आलेला, चिकन बर्गर. चला टेस्ट करून बघू कसा. तर दोन दोन चीजच्या अडकल्या. कालचा ब्लॉग आता कंटिन्यू करतो. काल खूप रात्री पोचलो गणपतीपुळेला डायरेक्ट, रूम पण नव्हतं भेटत. चला आता निघालेलो आहे गणपती मंदिराच्या इथं जायला. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. मम्मीच आहेत, मम्मीच आहे, मस्त साड्या नेसल्या. मामीने साऊथ इंडियन लुक केले दोघी दोघी इथं मोठ्या पण आहे. इकडे पप्पा आहेत पुढं. चला गणपतीपुळेला किती पाऊस पडले रात्री, खूप पाऊस झाले इकडे आणि आपल्या इकडे पाऊसच नाही पडला. आता पोहोचलेलो आहो. बघा की नेचर बघा, प्रवेशद्वार आलेले गणपतीपुळेचा. हे आता प्रवेश केलेला. तर चला, लाईनी तर नाही तेवढ्या, तर बघू जाऊन पुढे काय गर्दी आहे का बघू पुढे. काही आता मंदिराकडे पोचलेलो आहो. तर काही चला, आता अभिषेक करून आलोय. तर हा बघा अभिषेक कसे दिसतात बघा, मोठ्याशा पण कसं हे बघा, तिथं काही शूट नाही करून दिला, तर जस्ट अभिषेक केला.
कुठं दिली ना आता तो
चला हे बघा,
काही
हे बघू शकता मंदिर गणपतीपुळेचा. काही बघू शकता इथं फोटो शूटिंग चालू आहे मस्त आहे. मग आवरा मोठा गोगल लावल्यावर कसा व्हायचा?
दिसतंय का?
हा
नाही, तो तो हा तो मीनीच लावले खरंच.
हा तेच काही काही पण ना
अरे जा, तुला खोटा वाटतं, मी नाही लावले.
जा काही बघू शकता किती बीचला गर्दी आहे बघा, किती गर्दी आहे बीचला, लांब पब्लिक. की नारळ पाणी पितान मलाई मलाई कशी लागतं, कशी लागतं दुधासारखी. मम्मीने पण मलाई मस्त ठेवले. दो इधर इधर दो. मला पण नारळ पाणी यायला. आता कर्द आणि कोकम घेते.
दोनच आहेत.
घे दोन ते दोन, तुला फेवरेट आहे ना. हा बघा
आंबा घेतात का? बरं ते.
मला पट्टन जा मग. मोठ्याने गीत बघा, धोका गेलता. फक्त इथं मॅगी बनवली आम्ही, पण कशा माहिती आहे का याच्या आता रस्सा बघा तिथं थंडी लागते, आता थंडी लागते म्हणून सूप तिथं द्यायच्या.
रस्सा बघा, नुसता बोंबील बटाटा.
बाबा बाबा काहीच बघू शकते इथून किती गणपतीपुळेचं समुद्र किती भारी दिसते. फुल हवा येते, नेचर बघा, लांब लांब पर्यंत समुद्र आहे नुसता. काहीच बघू शकते इथं काजू बारा गेले, काजू बघा मोठे ना, मामी पण गेली
परला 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 खालती खालती पडला सांग,
खाली पडला ना वरती शोधता ना.
खाली पडला.
काही बघा काजू पारासाठी कुठं कुठे गेलं माणसं, एक दोन तिकडं पप्पा तिकडं मोठ्यानं मामी कुठे गेले काय माहिती, दिसतच नाही
दिसतच नाही.
आम्हाला.
ती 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 दिसली दिसली.
दोघं बरेच लांब गेले काजू पारासाठी, कुठे गेले कुठं कुठं रस्त्यानं गाडी थांबवली ना काजू पारासाठी.
बऱ्याच लांब आहे.
एवढे काजू फॅन ते काजू लवर याला पण पट्टा ना आपण उतारला नाही
खाल्लं. मग हे बघ कुठं नेला वाटतंय.
नेला.
काजू नेला.
गाईज पिशवी भरून काजू आणले, बघू शकता.
आंब पण आणले.
आंबा पण आणले ना, काजू पण आणले. डेंजर. आता काम नसतं, आता जोरात घ्यायचे.
खाऊन जमणारच नाही ते.
हे बघा
नाही, ते सगळं पाणी मरत.
काजू पण जोर घेतले.
हम्म. थांब, ते दरवाजा खोलून दे.
हा बरोबर बरोबर. मामी कसं लागतं? मस्त.
खायलाच नाही अजून.
गोर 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 गोर.
अजून खायलाच नाही तोंड. हा, तसं खाशील तेव्हाच.
तर गाईज मग कसं आता भूक लागलेली, आता जेवायला आलो इथं. तर बघा आता पनीर चिल्ली आले, पनीर क्रिस्पी. सगळे वेटिंगलाच आहेत, सगळ्यांना भूक लागले ना, भूक लागले, भूक भूक लागले.
भूक लागले भूक.
किती भूक लागली तुला? आवशी मग तू आवशीच जेवशील. मिरची काय तू मग. गाईज रोट्या पण आल्या ना, आता रोट्या घेऊ मस्त की जेवतो, नंतर भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट जेवल्यानंतर. तर गाईज आता जेवून येऊन निघालेलो आहे. आता चला चाललो डायरेक्ट. कुठं चाललो आपण?
मार्लेश्वर.
मार्लेश्वरला चाललो. मार्लेश्वरला जाऊन भेटतो आधी. आहे रस्त्यात तर मम्मी आहे इकडं, मामी. मामी कसा होता जेवायला?
मस्त.
मस्त. इकडं मोठे पण आहे.
जेवापुरती बरा होता, जेवापुरती बरा होता.
पप्पा चला ठीकठाक होता जेवायला, तेवढा खास पण नव्हता. आज सोमवार होता म्हणून आज भाजीचा वार आहे, म्हणजे म्हणजे आपला उपास असतं त्या दिवसाला भाजी खातो. तर एक जागी चिकन बिकन असलं मस्त की लगडून जेवलं तरी ती रोट्या खाल्ल्या मी, टेन्शन नाही.
चिल्ली होती ना पनीर चिल्ली.
चिल्ली होती ना पनीर चिल्ली. तर काय आता मार्लेश्वरला पोहोचलेलो आहे मस्त की. तिथं सापांचं लग्न लागतं इथं. तर इथं मस्त तीन डोंगरांच्या मधोमध आहे बघा.
जमला असतं ना
बघा तर या साईडला पण डोंगर, या साईडला पण डोंगर, इथं मधोमध आहे आणि इकडं पण डोंगर आहे. गाईज आज सोमवार आहे तर गर्दी पण आहे इकडे. तर चला वरती जाऊन भेटले की इथं दमले चांगला.
ए, कुठे जमल्या, कुठे जमल्या?
थांब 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 जागेवर थांब.
हम्म.
कसा फुफत बघा, जमला नाही ना.
बघ. हा तसं.
गाईज बघा कसं माग चना खातो चना. हाय ए
जय श्रीराम.
गाईज थंडा बघा कसं पितं. पहिला खोलतं खाली नंतर पितं. तर गाईज आता पोहोचलेलो आहे तिथून जाय श्री.
डोक्याला हात लावायचं.
गायची तर धबधबा आहे बघा, धबधब्यावर जाण्या रस्ता आहे. हे बघ भाई कसास हाय शकता तुम्ही किती यांना काय पडतं, कुकुम पडतं मोठ्याला आणि घेतला. अजून एक चाकून बघा. आता आम्ही लिंबू सोडा पियासाठी थांबलोय. लिंबू सोडवा, लिंबू सोडा आणले, जरा मिक्स करू दे. बरोबर मिक्स केलं, कर कर मिक्स कर. बघा आंब आंबा आणलेले, आंब भेटले का? आंबा भेटला का? चुका आता. कालपासून गाडी सी एन जी नव्हती भरली, तर आज गाडी सी एन जी भरली. आमची माणसं इथं मांडी घालून बसली डायरेक्ट.
ये ये क्या है?
हो स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल.
मी आता बावीनुरी टाकता.
दे जीव दे. <laughs> एकदा असा फसवलेला मी कोणला तरी नरक उसाटलेला फार्म हाऊसला गेलतो तेव्हा आपण, तेव्हा फसवलेला गाईज.
हा हा उसाटण्याला.
अशी बावीस होती पण तेव्हा कोण नव्हती, एवढी एवढी हाईट होती फक्त.
म्हणजे एकदम ओरिजिनल जुन्या काळातली जशी असते ना डगराची तशीच बांधले, फक्त खालती अशी खोल नाही.
हा कोण नव्हते फक्त माझ्या हाईटीचे एवढे होते. मी गेलो डायरेक्ट उडकले आणि वाटलं खरंच सगळी बघायला आलती म्हणा. महाबळेश्वर इथून खूप लांब आहे, म्हणजे चला आता पेक्षा अजून शंभर किलोमीटर आहे.
हम्म, किती किलोमीटर असेल ना? शंभर नाही.
आम्ही डायरेक्ट महाबळेश्वरला गेलो भेटू. आता मला रात जाम झोप आले, म्हणजे गाडीनच गाडीनच ना
मधीन मधीन पण थांबू.
जेवायला थांबूच, तसा काही नाही. हा गाईज बघू शकता एवढा धुका आहे फुल, समोरचा काय दिसतच नाही, एवढा
चारोर कोरा ही कोरा आहे.
एवढा धुका आहे महाबळेश्वरला. तशी घाट चढतोय, बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता महाबळेश्वरला किती थंडी, धुका बघा, धुका इकडे बघा, दिसतं का तुम्हाला? हा बघा तशी हवा बघू शकता. आता आम्ही आईस्क्रीम खाल्लो मग मी थंडीमध्ये आईस्क्रीम खातो बघा. मामीला पण थंडी लागते, मामी जॅकेट बिकेट घातलं. काय आता रूमवर आलेलो आहे. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपले चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब. चला भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.